राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे सेना, काँग्रेस मनसे अशी एक संयुक्त बैठक आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यामध्ये डॉक्टर कराडांनी सविस्तर असं आपल्याशी चर्चा केलेली आहे. खरं ही लोकशाही जिवंत राहण्यासाठी आणि संविधानाने जो मतदारांना हक्क दिला आहे तो बजावता यावा. आपण बघितलं असेल की देशामध्ये राहुल गांधींनी मतचोरी कशा प्रकारे केली जाते आणि केली गेली आहे आणि त्या मतचोरीवर विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या हे सरकार निवडून आलेलं हे असं त्यांनी आज आपल्या निदर्शनात आणून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार, उद्धवजी ठाकरे, कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस या सर्वांनी एकत्रित येऊन मुंबई येथे मोर्चा आयोजित केला होता आणि 96 लाख मतं आज दुबार आणि ज्यांचे पत्तेच नाहीये मतदानामध्ये मतदारांचे, असे लाखो मतदार नोंदणी करून आम्ही नाशिक पश्चिमचं सुद्धा माननीय कलेक्टर साहेबांना आणि वसंत भाऊनी यांनी पूर्ण नाशिक जिल्ह्याचे किती मतदार विधानसभेवाईज वाढले ते सुद्धा त्यांनी कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. आम्हीच नव्हे, आपण बघितलं असेल की शिंदे सेनेने सुद्धा आज बंटी तिदमेच्या बातम्या आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की मतदार मध्ये घोळ झालेला आहे, मतदान वाढलेले आहे. म्हात्रे मॅडम भाजपच्या आहे, त्यांनी सुद्धा आरोप केला. मला वाटतं ते एक संजय गायकवाड शिंदे सेनेचे, या अशा सगळ्यांनी जे आरोप केलेले मतदानाचे आणि त्या विरोधात मोर्चा काढला की कशा प्रकारे मतदान वाढवलं ते मतदान निवडणूक आयोगाने मतदार यादीतून वगळावं, अशा पद्धतीने मतचोरी करणारी ही माणसं हे जनतेच्या लक्षात आलं पाहिजे आणि जनतेला न्याय मिळाला पाहिजे. अनेक उदाहरणं खरीच परिस्थिती डॉक्टर कराडांनी या ठिकाणी सांगितली. शेतकऱ्यांच्या बाबत ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, आमचे मुद्दे. अजून एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे. मागे आम्ही शिवसेनेने मनसेने जो 12 ऑक्टोबरला मोर्चा काढला आहे नाशिक शहरामध्ये, हजारोच्या संख्येने जनता त्याच्यामध्ये सहभागी झाली होती की नाशिक गुन्हेगारी मुक्त व्हावं, भयमुक्त व्हावं, भ्रष्टाचार मुक्त व्हावं. जे पक्ष महायुतीने गुन्हेगार जे पक्षात घेतले ते बाहेर काढावे, की जेणेकरून ज्या येणाऱ्या निवडणुका त्या पारदर्शक व्हाव्या, जनतेला मतदान करायला मिळावं. याला सगळी बगल देऊन महायुती चालढकल करते आणि या नाशिकला गुन्हेगार मुक्त होण्यासाठी जो मोर्चा आम्ही काढला होता, तुम्ही बघितला असेल की पहिल्यांदा दादा भुसे माननीय संदीप कर्णिक साहेबांना भेटले, त्याच्यानंतर या नाशिकचे भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार मुख्यमंत्री साहेबांना भेटले आणि आमच्या मोर्चाचा धसका घेऊन त्यांनी सांगितलं का या नाशिकची गुन्हेगारी कमी व्हावी आणि मग ते काम सुरू झालं. आणि अशाच पद्धतीने सगळ्या नाशिक जिल्ह्यातील जनतेला न्याय मिळावा. आपण बघितलं असेल अजून या शहरात प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही, खड्डे मुक्त नाशिक व्हावं, असे अनेक विषय घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि आज ती पत्रकार परिषद सगळे एकत्रितरित्या येऊन या ठिकाणी आयोजित केलेली आहे. जनतेला न्याय मिळावा, लोकशाही जिवंत राहावी, संविधानाने जो मतदानाचा अधिकार दिला तो जनतेला करायला मिळावा, यासाठी आम्ही सगळे आज एकत्र आलेले आहोत. आमचा लढा हा भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना आणि अजितदादाचा पक्ष यांच्या विरोधात असणार आहे. आपण एक बघितलं असेल, काल रोहित पवारांनी सुद्धा सांगितलं गुन्हेगारांना जामीन आणि जमीन 505 रुपये 500 रुपयाचा टॅम्पवर 1800 कोटीचा व्यवहार होतो आणि दादा म्हणता मला माहीत नाही. अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये घोटाळे घोटाळे चालू आहे. या सगळ्या महायुतीच्या कारभाराविरुद्ध खरं आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये जो त्रास आहे, जो लोकांवर अन्याय होतो, अत्याचार होतो, शेतकऱ्यांवर होतोय, पिंपळगाव बाहुला ते पेगलवाडी, पेगलवाडी ते घोटी या शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेऊन त्यांना कोणताही मोबदला न देता त्यांचे घरं पाडले, त्यांचे व्यवसाय बंद केले. एवढा अन्याय अत्याचार या सरकारचा चालू आहे. यासाठी आम्ही सगळे आज या ठिकाणी राहुल दिवे असतील, ज्ञानेश्वर गायकवाड असतील, विनायकजी पांडे, वसंत भाऊ, डीजी सूर्यवंशी, गजानन शेलारजी, गोकुळजी पिंगळे, आमचा प्रथमेशजी गीते, सर्व ज्यांनी मिटिंग खरं आयोजित केली, आमचे तानाजी जायभावे, आमचे दाजी, डॉक्टर DLG Karad, ही सर्व मंडळी, सुदाम कोंबडे, सलीमामा शेख, राजू देसले, हे सर्व एकत्रितरित्या आज ही